चीनची भारताबाबतची भूमिका म्हणावी तशी चांगली राहिली राहिलेली नाही. चीनने अनेकदा भारताविरोधात पाकिस्तानला उघडपणे किंवा छुपेपणाने पाठिंबा दर्शवला आहे. चीनकडून पार पाकिस्तानला शस्त्राचा पुरवठा केला जातो आणि त्यांचा वापर पाकिस्तानकडून भारताविरोधी कारवायांसाठी केला जातो. चीन कायमच भारतासाठी डोकेदुखी ठरला आहे. मात्र दुसरीकडे चीनमध्ये एक मराठी माणसाची पूजा केली जाते. चीनमध्ये या व्यक्तीचे काही ठिकाणी पुतळेही आहेत. एवढंच नाही तर चीनमध्ये उच्चपदस्थ व्यक्ती आजही भारतात आल्यास या माणसाच्या कुटुंबियांची आवर्जून भेट घेते. चला तर जाणून घ्या कोण आहे ही व्यक्ती. या मराठी माणसाचे नाव डॉक्टर द्वारकानाथ कोटणीस. इसवी सन एकोणीसशे सदतीसमध्ये जपानने चीनवर आक्रमण केले. या युद्धात चीनची प्रचंड हानी झाली. त्याचे सैन्य जखमी झाले आणि अनेक सैनिकांचा मृत्यू झाला. चीनमध्ये हाहाकार माजला तेव्हा चीनच्या लष्कर प्रमुखांनी इतर देशांना वैद्यकीय मदत पुरवण्याचे आवाहन केले. चीनला मदत करावी म्हणून एक पत्र भारतालाही पाठवण्यात आले होते. या पत्रानंतर भारतातून डॉक्टरांची एक टीम चीनला पाठवण्यात आली आणि त्यामध्ये डॉक्टर द्वारकानाथ कोटणीस यांचाही समावेश होता. भारताने इसवी सन एकोणीसशे अडतीसमध्ये एका रुग्णवाहिकेसह पाच डॉक्टरांचे पथक चीनला पाठवले होते आणि यामध्ये डॉक्टर द्वारकाना द्वारकानाथ कोटणीस हे देखील चीनला गेले. तिथे या डॉक्टरांच्या पथकाने तब्बल साडेतीन वर्ष चीन सैनिकांवर उपचार केले. असे म्हटले जाते की डॉक्टर कोटणीस यांनी सलग बहात्तर तास कोणता ब्रेक न घेता चीनी सैनिकांची शस्त्रक्रिया ऑपरेशन केले. त्यांनी या युद्धात जखमी झालेल्या तब्बल आठशे चीनी सैनिकांचे प्राण वाचवले. त्यामुळे त्यांना आजही चीनमध्ये देव मानले जाते. त्यांची पूजा केली जाते आणि चीनमधील काही शाळा आणि संग्रहालयात कोटणीस यांचे नाव देखील देण्यात आले आहे. तसेच तेथे काही ठिकाणी त्यांचे पुतळेही पाहायला मिळतात.